महान संत, कवी, तत्वज्ञानी आणि समाजसुधारक संत गुरु रोहिदास महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त वणी येथे चर्मकार समाज बांधव आणि ग्रामस्थांतर्फे प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. संत रोहिदास पुण्यतिथीनिमित्त येथील श्री गुरु कॉम्प्युटर्स येथे अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्य किरण गांगुर्डे, साहित्यिक आणि कवी संविधान गांगुर्डे, ज्येष्ठ पत्रकार अनिल गांगुर्डे, सामाजिक कार्यकर्ते राजू गांगुर्डे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उपस्थितांच्या हस्ते संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमास उपस्थितांचं स्वागत हनुमान झोटिंग यांनी केले. प्रास्ताविक प्राध्यापक बिपिन तुपे यांनी केले. यावेळी साहित्यिक संविधान गांगुर्डे आणि ॲडव्होकेट किरण गांगुर्डे यांनी संत रविदास महाराज यांच्याविषयी प्रबोधनात्मक विचार व्यक्त केले. चर्मकार समाज मंडळाचे अध्यक्ष नितीन झोटिंग यांनीही जीवन कार्य विशद केले. कार्यक्रमासाठी कृष्णा झोटिंग, राजेंद्र झोटिंग, सुनील झोटिंग, चित्रा झोटिंग, छाया झोटिंग, शुभांगी पाटोळे, सुनील सोनवणे, बाळासाहेब सोनवणे, प्राध्यापक शरद झोटिंग, पांडुरंग सूर्यवंशी आदी उपस्थित होते. उपस्थितांचे आभार समाज मंडळाचे अध्यक्ष दिगंबर पाटोळे यांनी मानले.
संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी आणि ती पुण्यतिथी साजरी करण्यासाठी आपल्या समाजातील तसेच वणी गावातील पदाधिकारी, पत्रकार व संत रोहिदासांना व आंबेडकरी चळवळीला मानणारे सर्व आले, त्यांचे मी देखील खूप खूप असे इथे हार्दिक अभिनंदन अभिनंदन करतो. संत रोहिदासांबद्दल बोलायचं तर खूप मोठी गाथा आहे, परंतु संत रोहिदास हे काय म्हणून संत शिरोमणी झाले याचं अख्ख्या जगाला जर कोणी ओळख करून दिली असेल तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. कारण जेव्हा बाबासाहेब आंबेडकर वाचन, शिक्षण आणि चळवळ हाताळत होते तेव्हा त्यांनी संत रोहिदास हे पहिल्या क्रमांकाला ठेवून त्यांचा अभ्यास केला आणि बाबासाहेबांनी एक स्वतंत्र ग्रंथ लिहिला, तो होता नॉन अनटचेबल. तो ग्रंथ त्यांनी रोहिदासांना समर्पित केला. याचा अर्थ बाबासाहेबांनी ज्या महापुरुषाचा किंवा ज्या संताचा अभ्यास केला तो संत त्यावेळेस किती ग्रेट असेल. ज्यावेळेस जातीयता ही उच्च लेवलला होती त्यावेळेस रोहिदासांनी पहिला विद्रोह केला आणि माणसांना माणसासारखं जगण्यासाठीचा प्रयत्न केला. असे संत रोहिदास होऊन गेले. त्यांची आज पुण्यतिथी. अशा महान संत शिरोमणी रोहिदासांना मी आपल्या सर्व समाजातर्फे अभिवादन करतो आणि थांबतो. तसेच इथे आज जमलेले सर्व मान्यवर यांचे सर्व चर्मकार समाजातर्फे मी खूप खूप असे आभार मानतो. तसेच आज चर्मकार समाजाचे आमचे कार्यकर्ते, आमचे मार्गदर्शक गोरखभाऊ झोटिंग यांच्या परिवारातील त्यांचे
करतो. त्याचसह तुम्हा सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.
मित्रांनो, आज संत रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी आहे. ह्या दृष्टिकोनातून माझ्या आयुष्यामधला एक मार्मिक प्रसंग मी तुम्हाला सांगू इच्छितो. तो म्हणजे असा की MAHARASHTRAभर व्याख्यान करत असताना माझा एक अनुभव होता की मी जळगावमध्ये एका एकदा प्रवास करत असताना माझ्या शेजारी एक उत्तर प्रदेशचा माणूस बसलेला होता आणि मी माझ्या वाचनाच्या छंदानुसार त्या ट्रेनमध्ये बसत असताना बाबासाहेबांचं एक पुस्तक वाचत होतो आणि वाचत असताना त्या माणसाला माझ्या माझी ओळख अप्रत्यक्ष झाली आणि त्याने त्या ओळखीतून मला जय भीम म्हटलं. जय भीम म्हटल्यानंतर आमच्यातला संवाद चालू झाला आणि त्या संवादामध्ये मी त्याला विचारलं की बाबा रे, आम्ही बौद्ध झालो आणि बौद्ध झाल्यानंतर त्या रूपाने भावनिकतेनुसार बाबासाहेब आमच्यापर्यंत पोहोचले, परंतु तुमचं जय भीम म्हणण्याचा भूमिका आली कुठून? मग त्या माणसाने मला सांगितलं की संत रोहिदासांनी एका शहराची कल्पना मांडली होती. त्या शहराची कल्पना होती बेगमपुरा. बेगमपुरा म्हणजे गम नसलेलं शहर, म्हणजे ज्या शहरामध्ये कोणाचं
आपले राष्ट्रसंत संत रोहिदास महाराज यांची जयंती, पुण्यतिथी, सॉरी, आज संताजी महाराज जयंती होती सकाळी, त्यांना पण अभिवादन, संताजी महाराजांना बी जयंतीमध्ये अभिवादन. आणि संत रोहिदास महाराज यांची आज पुण्यतिथी. खऱ्या अर्थाने ह्या महामानवाने आपल्यासाठी अविरतपणे धम्मग्रंथ लिहून खऱ्या अर्थाने आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं बीज रोवण्याचं काम केलं. संत रोहिदासांच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर त्यांनी अनेक प्रांतांमध्ये आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार या संतांच्या मायभूमीत केला आणि आज खऱ्या अर्थाने संतांच्या चळवळीमध्ये संत रोहिदासांचं नाव अग्र.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.